हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या चॅनलमधील ajobanchya kavita या भागाला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. माझ्या चॅनलवर माझ्या आजोबांनी काही कविता म्हटलेल्या मी टाकलेल्या आहेत आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. मात्र आज त्यामागचा किस्सा मी तुम्हाला सांगते. मी माझं चॅनल लॉकडाऊनमध्ये सुरू केलेलं आणि लॉकडाऊनमध्ये भरपूर वेळ असायचा, म्हणून कधी कविता, गोष्टी तर कधी गाणं म्हणून मी चॅनलवर टाकायचे. एक दिवस आजोबा म्हणाले, हे सगळ्यांना दिसतं का? मी म्हटलं हो, पार अमेरिकेपर्यंत पण दिसतं. तेव्हा आजोबा म्हणाले, मला पण माझ्या कविता रेकॉर्ड करायच्या. आजोबांच्या कविता मी लहानपणीपासून ऐकायचे. अगदी सुंदररित्या अर्थ समजेल असं चालीसहित ते आम्हाला शिकवायचे. मग माझ्या डोक्यात विचार आला की आपण आजोबांचा चॅनल करू शकतो. त्यांच्या कविता, गोष्टी, शेतीविषयक गोष्टी असं सगळ्यांचं मिळून चॅनल बनवता येईल. मी आजोबांना ही कल्पना दिली आणि त्यांना पण आवडली. त्यांनी लगेच होकार दिला आणि मला पण खूप मज्जा आली. आणि म्हणूनच आम्ही लगेच दुसऱ्या दिवशीपासून तयारीला लागलो. आम्ही कवितांची लिस्ट काढायला घेतली. कुठल्या कविता लोकांना आवडतील किंवा कुठल्या अण्णांच्या पेटंट कविता आहेत, कुठल्या कविता पुढील पिढीपर्यंत जायला हव्यात, अशा कवितांची लिस्ट आम्ही बनवली आणि त्याप्रमाणे रेकॉर्डिंग करायचं ठरवलं. एक दिवशी आजोबा असंच बाहेर गेलेले आणि तयारीमध्ये होते. शर्ट पॅन्ट घातलेलं होतं, म्हणून आजोबा म्हणाले, चल तयारी केलीच आहे तर एक ट्रायल व्हिडिओ घेऊयात. म्हटलं चालेल, ट्रायल घेऊयात. ट्रायलमध्ये आपल्याला कळेल की अजून काय ॲड करता येईल वगैरे. म्हणून एक ट्रायल व्हिडिओ म्हणून मी घ्यायला बसले आणि त्या ट्रायलमध्ये सुद्धा अण्णांनी 7-8 कविता सलग तोंडपाठ म्हटल्या. पण काही दिवसातच आजोबांची तब्येत खालावत गेली आणि त्यातच त्यांना देवाज्ञा झाली. कदाचित त्यांना आधीच समजलं असावं की आपल्याकडे असलेलं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याकडे दिवस कमी आहेत, म्हणूनच त्यांनी माझ्याकडे माझ्या कविता रेकॉर्ड कर असा हट्ट धरला असावा. पण ट्रायल म्हणून त्यांच्या रेकॉर्ड केलेल्या कविता मी माझ्या चॅनलवर टाकल्या आणि त्या सर्वांपर्यंत पोहोचल्या.
आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवून ते कुठे अजूनही नाही कुणा ठाऊक. त्याची टिकटिक चालते न कधीही आहे मुके वाटते, किल्ली देईन त्यास ती कधीतरी ते सारखे चालते.
थोडं का होईना त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. पण परवा पुस्तकं चाळताना अण्णांची वही सापडली आणि त्यामध्ये आम्ही केलेली कवितांची लिस्ट सुद्धा सापडली.
आणि तेव्हा डोक्यात आलं की अण्णांचं स्वप्न थोडं अधुरच राहिलंय. त्यांचं स्वप्न होतं की त्यांच्या काळातल्या, त्यांच्या पिढीतल्या कविता पुढील पिढीपर्यंत जाव्यात. त्यांनी त्या कविता मला, माझ्या भावंडांना शिकवलेल्या आहेत. आणि मग माझ्या डोक्यात विचार आला की आजोबांचं स्वप्न आपण पूर्ण करूयात, ही अर्धवट राहिलेली लिस्ट आपण पुढे नेऊयात. आजोबांनी त्यांच्या काळातल्या कविता माझ्या पिढीपर्यंत पोहोचवल्यात. आता माझं हे कर्तव्य आणि जबाबदारी आहे की ह्या कविता मी पुढील पिढीपर्यंत पोहोचवाव्यात आणि अण्णांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं. म्हणूनच मी घेऊन आली आहे आजोबांच्या कवितांचा Season 2. भेटूयात लवकरच ajobanchya kavita भाग 2 मध्ये.